नमस्कार, मी Aapli Sangam स्वागत करत आहे माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज आहे nagpanchmi आणि माझ्याकडून तुम्हा सर्वांना नागपंचमीच्या खूप खूप शुभेच्छा. झालेले आहेत माझे आजची सर्व सकाळची कामं. मी पण मस्त सकाळ सकाळी आंघोळ करून रेडी झाले आहे. सणाचा दिवस आहे, सणासारखं वाटलं पाहिजे स्वतःला तरी, म्हणून मी सकाळीच रेडी झाले आणि आता माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी.
एक माझ्या लहानपणीची आठवण आहे, मी तुम्हाला सांगणार आहे की लहानपणी आम्ही असं मस्त पंचमी आहे म्हणून एकदम छान नटायचं, मेकअप वगैरे करायचं आणि सर्व बाया भुलया खेळायला जायच्या ना, मग भुलया खेळायला जायच्या तर आम्ही लहान लहान होतो, मग आम्हाला पण ते सर्व एवढ्या साड्या वगैरे घालून नटून यायच्या, तर आम्हाला पण साडी घालू वाटायची. मग मी मम्मीची साडी घालायचं आणि मग आम्ही जात होतो आणि भुलया खेळायचं. मग तिथं भुलईचं एक गाणं मला आठवते, मी खूप वर्षाच्या नंतर मी एवढा विचार करून करून मला आता एक थोडं दोन ओळी मला आठवल्यात, मी तुम्हाला म्हणून दाखवते. काळ्या वावरात कारळाचा वेल, तिथं अवतरले ज्ञानोबा सोनार, त्यांच्या पेठारीत चयनीचे घोस, घे ग घे ग सई चयनीचे घोस, नको नको बाई चयनीचे घोस, काळ्या वावरात कारल्याचा वेल. ही आम्ही म्हणायचं. याच्या पुढं आता कसं सोनार आला तसं सोनार, लोहार, चांभार, कुंभार असे हे सर्वजण येतात, पण मला त्यांचे ते कडवेच आठवत नाहीत. तुम्हाला जर हे काही माहीत असेल तर सांगा याच्या पुढचं काय असेल तर, कारण आम्ही खूप आता 20-25 वर्ष झाले या गोष्टीला, आता विसरून गेलो आहे. लहानपणी तोंडपाठ होतं सर्व, पण आता काही आठवत नाही, थोडंसंच आठवलं तेवढं मी आज नागपंचमीच्या दिवशी मला असंच मम्मीचं माझं बोलणं झालं होतं की पहिलं किती आपण असं भुलया खेळायचं असं तसं, तेच त्याच्यामुळं विषय निघाला, मग मला हे आठवलं, त्याच्यामुळं म्हटलं की थोडंसं सांगावं तुम्हाला पण शेअर करावं. आणखीन एक माझ्या आजीचे भुलईचं गीत होतं, आजीचं, माझी आजी म्हणायची, मग मी ते एक दाखवते तुम्हाला म्हणून ना, थोडंसं आवाज काही तेवढा चांगला नाही पण बघू. पहिलीच गवळण काय बोलली, पहिलीच गवळण काय बोलली, दूध घ्या म्हणून चालली, दूध घ्या म्हणून चालली, तिकून आला कृष्णदेव, मला घे मला घे बोलली, मला घे मला घे बोलली. दुसरीच गवळण काय बोलली, दुसरीच गवळण काय बोलली, दही घ्या म्हणून चालली, दही घ्या म्हणून चालली. तिकून आला किसन देव, मला घे मला घे बोलली, मला घे मला घे बोलली. हे असं आता दही, दूध, दही, ताक, लोणी आणि शेवटी तूप, हे असे सर्व कडवे याचे आहेत. मग तेच पुढे नंतर आणखीन मोठं गाणं आहे, ते तेवढं मोठं काय मला येत नाही, तुपापर्यंत येतं, ते जास्त मोठं होतं म्हणून तुम्हाला एक दोन ओळी मी सहज म्हणून दाखवल्या. कशा वाटल्या सांगा. आणि मी जे आता हे म्हणले दोन भुलैयाचे गीत, ते तुम्हाला अगोदर माहीत होते का? तुम्ही कुठं ऐकले का तुमच्या आईकडून, आजीकडून, ते पण सांगा. येत असतील तर पूर्ण हे जर गाणे तुम्हाला येत असतील तर मला नक्की कमेंटमध्ये ती पाठवा, सांगा.
हे बघा, मी इथं हरभऱ्याची डाळ शिजायला टाकलेली आहे पोळ्या बनवण्यासाठी आणि इकडे भात पण ठेवला आहे लगेच. तर शिजलेली आहे माझी डाळ. इथे मी याच्यामध्ये गूळ पण टाकून घेतलेला आहे पुरण तयार करण्यासाठी आणि याच्यातलीच मी डाळ ही काढून घेतली होती आपल्याला आमटी बनवण्यासाठी. त्याचं थोडं पाणी आणि मध्ये हे डाळ पण आहे, याची आपण आता आमटी बनवणार आहोत आणि भात पण माझा शिजलेलाच आहे. तर चला मित्रांनो, आज बघूया माझ्या हातची एकदम खमंग झणझणीत अशी आमटी. तर मी तेल टाकून घेतलेलं आहे याच्यामध्ये. आता तेल गरम झालंय, मी इथे मोहरी आणि जिरे हे टाकत आहे. मोहरी आणि जिरे छान तडतडले, त्याच्यानंतर आपण आता कढीपत्ता टाकणार आहोत. मी ते लसूण वाटून घेतलेलं आहे, हे लसूण आता त्यामध्ये टाकूया. लसूण थोडासा ब्राऊन झाला की त्यामध्ये आता आपण टमाटे टाकून घेऊ. याच्यात मी टाकले आता थोडीशी हळद, मीठ चवीनुसार मी अंदाजेच टाकते, माझा काय असं चम्मचाचा काय असा मेजरमेंट नाही, मी सर्व असं माझ्या अंदाजेच टाकत असते हाताने, तेव्हाच परफेक्ट होतं माझं. थोडं चांगलं हलवून घेऊया, म्हणजे आपले टमाटे जे आहेत ते मीठ टाकल्यामुळे थोडे शिजतात छान. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत हे बघा काळा मसाला. काळा मसाला म्हणजे काळी चटणी आहे आपली रेग्युलरवाली. चांगलं हलवून घेऊ, त्याला एक 2 मिनिट असंच तेलामध्ये चांगलं शिजू द्यायचं. मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये हे बघा आपण हरभऱ्याची डाळ शिजलेली काढली होती ना आमटी बनवण्यासाठी, त्याचं मी असं बारीक करून घेतलेली आहे. याला मी मिक्सरमधून काढली. आपण पुरण दळतो त्याच्यातून पण आपण काढू शकतो, पण माझ्याकडे पुरण दळायचं नाही त्याच्यामुळे मी मिक्सरमधून काढली. आणि हे आता आपण त्याच्यात टाकूया.
तुम्हाला केवढी आमटी पाहिजे त्याच्यानुसार तुम्ही मध्ये पाणी ॲड करू शकता. हे बघा, मी जास्त पातळ बनवत नाही, कारण आता हे उकळी आल्यानंतर थोडंसं घट्ट होईल, कारण हरभऱ्याची डाळ आहे ना त्यामध्ये, त्याच्यामुळं. त्याच्यावर टाकलेली आहे मी आता कोथिंबीर. आता याला एक उकळी आली की आपली आमटी रेडी आहे, झाली. साधी, सिंपल, सोपी आणि एकदम मस्त चविष्ट, खूप छान लागते. मला तर खूप आवडते. मी एकदम सिंपल बनवते सर्व, पण चवदार होते, छान होते. तुम्ही पण ट्राय करा अशा पद्धतीने, काय अवघड नाही. बघा कसं वाटतं, एकदा माझ्या स्टाईलने ट्राय करून पहा.
झालेला आहे माझा आता स्वयंपाक आणि आता मी जेवण करणार आहे. या सर्वजण जेवायला.
हे बघा, मी केलेली आहे ही आमटी, पुरणाची पोळी, दूध, भात आणि चपाती. कारण मी पोळी जास्त गोड खात नाही, त्याच्यामुळं मी चपाती पण बनवली. मी आमटीसोबत चपाती खाणार आणि त्याच्यानंतर भात आमटी पण खाणार.
खूप छान झालेली आहे माझी आमटी. तुम्ही पण नक्कीच ट्राय करून बघा. मी तुम्हाला रेसिपी सांगितली आहे तशी. खूप मस्त झालेलं आहे जेवण. मी आता मस्त जेवण करते.
तर झालेलं आहे माझं जेवण करून. खूप छान स्वयंपाक सगळा झाला होता, एकदम मस्त वाटलं, सणासारखं वाटलं छान. आजकाल सण पण सणासारखे वाटत नाहीत, पण छान वाटलं मला. मी आज छान सेलिब्रेट केलं. आता जेवल्यानंतर मी बाहेर जावं म्हणत होते, बाहेर बघते तर का खूप जास्त पाऊस चालू आहे, त्याच्यामुळं बाहेर काही जाणं सध्या काही शक्य नाही. आणि मी ते दाखवणार होते आपल्या ज्वारीचे मुरमुरे बनवतात बघा, लाह्या ज्वारीच्या, ते आणायच्या होत्या मला. मग ते बाहेर जाणं झालं नाही पाऊस असल्यामुळं. आता जर नंतर जर उघडला तर मग जाऊन आणेल. आणि तुम्हाला कसा वाटला माझा हा व्हिडिओ ते पण मला सांगा आणि माझ्या या Aapli Sangam चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.